Hi everyone, Kusum YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर हाय हॅलो सगळ्यांना, कसे आहेत? मजेतच असणार. तर आज मी तुमच्यासाठी नवीन अशी रेसिपी घेऊन आली आहे, ती पण माझ्या पद्धतीमध्ये. तर काय असेल तर ती रेसिपी आहे काय राखीजी?
अंडा नूडल्स.
अंडा नूडल्स. तर मी कसे झटपट नूडल्स बनवणार आहे तुम्हाला दाखवते. आणि व्हेज नूडल्स आहे, त्याच्यावर मस्तपैकी आपलं अंड्याचं आमलेट असणार आहे. तर मी दाखवणार तुम्हाला. तर चला गाईज, वेळ कसली, या तुम्ही पण खायला आणि सपोर्ट करायला. असाच हा व्हिडिओ एंड पर्यंत बघा, न स्किप करता.
आणि लाईक शेअर करत राहा.
काय म्हणतो सोनू? हा चला तर
चला.
तर बघा इथं आपलं पाणी उकळ, आपण हे जे नूडल्स आहे ते आपण टाकून घेऊया.
एक आणि दोन.
अन्नातली चटणी आई.
तर बघू शकता आपले नूडल्स याच्यामध्ये टाकले आणि पाण्यामध्ये मी थोडंसं मीठ आणि ऑइल टाकून घेतलेलं होतं, जेणेकरून आपले नूडल्स सुटसुटीत बनणार. तर चला बघू शकता बघा गाईज, आपले नूडल्स बघा कसे मस्त मोक मोक
तर हे
अरे कहना क्या चाहते हो?
सुटसुटीत झाले आहे. बघा मोक मोक मोकळे हो, असं बोलायचं होतं मला, समजून घ्या ना गाईज तुम्ही पण. हे बघा, हे बघा सुटसुटीत झाले हो. हे बघा झाले. तर आपण चला इकडे मस्तपैकी फोडणी देऊया. इथं आपली कढई तापत ठेवलेली आहे, तुम्हाला दाखवतेच मी कशी फोडणी देते आता. मस्त सॉस नको रे बाबा.
तर बघू शकता काय अशा प्रकारे दोन पाई आपण तेल टाकलेलं आहे आणि तेल मस्त गरम झालेलं आहे.
तीन पडी टाकले आहे, आपण टाकून घेऊया आता मस्तपैकी अद्रक आणि लसूण बारीक कट केलेलं आहे बघा.
हे बघा अद्रक लसूणची पेस्ट बसायला एवढं नको टाकू. आणि हे बघा आपले इथे नूडल्स मस्त आपले गाळून घेतलेले आपण, बघू शकता पाणी गाळून घेतलेले मस्त चाळणीमध्ये.
पाणी
आपण त्याला थोडं हलवणार आहोत.
मस्त,
हे बघा हलवायचं तेलामध्ये थोडंसं एका दोन मिनटं.
जास्त फ्राय नाही करायचं गाईज, नाही तर जास्त फ्राय करणार. हे टाकते आता हिरवी मिरची कट केलेली.
हे बघा हिरवी मिरची टाकलेले आहेत. एवढे घेतले का ते ते कॅप्सिकम आहे का?
हम्म फ्लेवर यायला पाहिजे ना गाईज म्हणून. तर बघू शकता इथं टाकते कॅप्सिकम, कारण ढोबळी मिरची.
हे कॅप्सिकम टाकलेले आपले मस्त.
सचिन दादा हे बघ, तुझ्या शेतातली मी चोरून आणली ढोबळी मिरची. आता हे टाकते प्याज, ओनियन.
हे आहे कॅच ओनियन, कांदा, मराठीमध्ये कांदा आणि झाला वांदा.
ओनियन म्हणजे कांदा. नका माय असं म्हणू, माय नूडल्सचा बांधा नका करू बाबा. हे बघा मस्तपैकी एकजीव करून घ्यायचे सगळं वस्तू, जेणेकरून मिक्स होईल सगळं.
दोन तीन मिनिटांनी लाल झालेला
आणि हे बघा आपलं होत आलंय, थोडंसं फ्राय झालंय मस्तपैकी. खूप छान असा सुगंध येतोय चायनीज फ्लेवर सारखा गाईज. तर आता मी टाकून घेते बघ बाकीचे जे वस्तू याच्यामध्ये ऍड करायच्या आहेत त्या टाकून घेणार आहेत आता, बघू शकतात. तर गॅसचा फ्लेम आपण कमी करू. याच्यामध्ये जाणार सोया सॉस, ग्रीन चिल्ली थोडीशीच, ब्लॅक पेपर, व्हिनेगर मिक्स करूया. मीठ आपण नंतर ऍड करणार आहोत, कारण की सोयामध्ये आणि ग्रीन चिल्ली सॉसमध्ये मीठ असतं. आपण करूया, आपण नूडल्स ऍड करूया आता लगेच. हे बघा कसे सुटसुटीत झाले हे बघा.
पप्पा,
बघू शकता आमचा छोटू कसा खातोय बघा. हे बघा इथं
तर ही बघा चटणी पण आपण ऍड करून टाकू आता नूडल्स सोबत आणि मस्त मिक्स करून घेऊया.
हा चाट मसाला आहे मम्मी.
ही चिंगची शेजवान चटणी गाईज, तुम्ही पण अनुभव घेऊ शकता, खूप छान असते.
हम्म हे बघा चिंगची शेजवान चटणी ऍड नाही करत आहे, फक्त सांगतोय आम्ही यूज करतो म्हणून. त्याला एकजीव करून घेऊया.
मम्मी.
तर हे बघू शकता बघा मीठ ऍड करून घ्यायचं आणि मस्त असं परत हलवून घ्यायचं. हे बघा, आणि पद्धत एक दाखवते मी हलवायचं एकदा कसं ते मी एक एकदा दाखवते तुम्हाला, म्हणजे टेस्ट अशी येते ना. अररररररर. दाखवते तुम्हाला आता ती पद्धत. तर हे बघा असं हलवायचं म्हणजे जेणेकरून मसाला लागतो आपला.
रेडी झाले बघा, मस्त नूडल्स आपले रेडी झाले. बघा एका साईडला मस्त आमलेट पण फ्राय करून घेऊ. लावला याच्या खाली जाळ धुवा, बघू शकता.
इथं प्रक्रिया चालू आली आमलेट बनवायची.
हे बघा तेल जास्त घालायचं, आमलेट चिटकत नाही खाली. हे बघा, तर बघू शकता ऑइल तापलेलं आहे आणि आपण हे बघा अंड मिक्स करून घेऊया. असं करायचं ते पण दाखवते तुम्हाला. आणि हे बघा टाकून द्यायचं. हे बघा, हे बघा, हे बघा जास्त नाही होऊ द्यायचं आमलेट आपलं. हे बघा फुटलं ते आमलेट थोडंसं आपलं. हे बघा जास्त नाही होऊ द्यायचं, असं थोडंसं हाफ फ्राय करायचं आणि मीठ असं टाकून घ्यायचं. हे बघा मस्त अशी आमलेट तयार झालेलं आहे, बघू शकतात.
हा
हे बघा अशा प्रकारे आपले नूडल्स तयार झालेले आहेत. आणि बघा इथं मस्तपैकी आमलेट आपण सगळे
आमलेट पण तयार झालेलं आहे. असं हाफ आमलेट करून घ्यायचं आहे बघा.
हे बघा हाफ आमलेट टाकलेलं आहे.
ते पहिला तुटलेलं म्हणून हे दाखवलं मी.
आणि हे बघा हे सगळे सोया सॉस हे सगळं टाकलेलं आहे.
तीन आमलेट करतोय आपण तिघांसाठी.
तिघांसाठी तीन आमलेट. आणि आपण प्लेट तयार करताना आता तुम्हाला दाखवूया.
तर चल हा
तर चला हे बघा, हा हा बघा आपला सोनू खातोय.
आपण मस्त आहे ना आता हे नूडल्स आहे ना टाकून घेऊया याच्यामध्ये.
पाहते आता तर मज्जा येईल गाईस.
खूप छान झाले गाईज, खूप टेस्टी झाले असं तर मला
बस बस मला तेवढंच बस झालं
मी कसं खाऊ
वाटत आहे.
बस. हे बघा
मी कसं खाऊ
अशा प्रकारे नूडल्स
मी याच्यात खाऊ,
हा
तू कशात खाऊ?
तर हे बघा आमलेट आहे ना आपलं असं टाकून द्यायचं. खूप छान बघा किती छान अशी डिश. नाहीतर मग असं टाकायचं. हे बघा मम्मी दाखव.
अशा प्रकारे झटपट रेसिपी तयार केलेली आहे आपण. आणि या गाईस खायला बघा
अरे होतंय ना बाबा.
नाही
मस्तपैकी नूडल्स घरगुती पद्धतीने ऑमलेट. चला टेस्ट करून दाखवतो तुम्हाला.
हा आमच्या सोनूला खूप इच्छा होती खायची.
आले आले आले
आणि अशा प्रकारे आपण आपला हात आणि जगन्नाथ
दे दे. हे बघा गाईस
क्या हुआ.
एक नंबर.
काय मस्त दिसतंय. तुम्हाला पण बघितलं तुम्ही ब्लॉग.
तर नक्की ट्राय करायची का मग रेसिपी ही.
यस.
आणि हा बघा सोनाला दिलं तरी सोनाच्या हाताने बघा
तर तुमच्या कुसुमताई आता ट्राय करून दाखवतील. जय.
सोनाने पण घेतले आहे. आणि सोना आमलेट घ्यायची तयारी करतो इथं बघा. हे बघा, हे बघा,
हाय हाय हाय
पाणी घाल ना.
हम्म.
ओ my गॉड,
कसे झालेत? हम्म.
बघ बघ वरती सोनाने बघ हे कसे टाकलेत नूडल्स, टेस्टी झालेत.
दे इकडं.
हा, खूप मस्त झाले काही, तुम्ही पण खावा.
ट्राय करा मम्मीची रेसिपी बोल.
हा, वा, एवढं छान झाले.
तुमच्या कुसुमताई टेस्ट करत आहेत.
या गाईस तुम्ही पण टेस्ट करायला, आणि मी आता टेस्ट करून दाखवणार आहे की हात माझ्या हाताचे हे नूडल्स कसे झाले.
दम.
थोडेसेच घेते, नाहीतर तुम्ही म्हणाल बकासूर सारखी खाते व्हिडिओ मध्ये पण. हम्म, खूप छान,
हम्म.
खूप छान झाले. बाहेरची टेस्ट आहे फक्त याच्यामध्ये चिकनची कमी. तर खरंच ही रेसिपी आवडल्यास नक्की ट्राय करून बघा आणि टेस्ट करून बघा, जेणेकरून तुम्हाला पण ही रेसिपी आवडेल. आणि जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. चला तर बाय बाय, तोपर्यंत आम्ही खाऊन घेतो आमचे नूडल्स.
अब तुम लोग गलती से अगर नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर अपने जीजा जी फेंक के मारो या फूफा जी, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब।